एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव यशवंतराव गडाख यांनी नगर दक्षिणेमध्ये केला. या निवडणुकीनंतर विखे पाटील हे उच्च न्यायालयात गेले, त्यानंतर सुप्रीम कोर्टात देखील ही केस लढली गेली. ते वर्ष होतं एकोणीसशे एक्क्याण्णव. स्वर्गवासी बाळासाहेब विखे पाटील यांचं चिन्ह त्या काळात सायकल होतं. सायकल विरुद्ध पंजा ही निवडणूक अतिशय गाजली, अटीतटीची झाली आणि राज्यामध्ये या निवडणुकीनंतर मोठमोठे बदल आपल्याला पाहायला मिळाले. त्या निवडणुकीत सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्यानंतर ती निवडणूक रद्द ठरवण्यात आली. शरद पवार यांच्यावरती ताशेरे ओढण्यात आले होते, ते देखील खारिज करण्यात आले. अशा पद्धतीने अहमदनगर म्हणजे सध्याचा ahilyanagar जिल्हा हा निवडणूक असेल, लोकशाही प्रक्रिया असेल, यात योगदान देतं. यातलं दुसरं उदाहरण म्हणजे नुकतंच भाजपाकडून लढलेले डॉक्टर सुजय दादा विखे पाटील जून दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक हारले आणि त्यानंतर ते देखील निवडणूक आयोगाकडे गेलं. त्यांनी ते प्रकरण निवडणूक आयोगाकडे नेताना ईव्हीएम वरती अविश्वास दाखवल्याचं माध्यमांमध्ये सांगितलं जातं. चाळीस बूथची पडताळणी व्हावी यासाठी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यातील पडताळणी ही गरजेची असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि सुजयदादा विखे पाटील या संपूर्ण प्रक्रियेसाठीचं शासकीय शुल्क एकोणीस लाख रुपये सुद्धा त्यांनी भरलं. अशाच पद्धतीने जिल्ह्यात आणि राज्यात अनेकांनी ईव्हीएम मशीनवरती शंका घेतली, काहींनी निवडणूक आयोगावरती शंका घेतल्याचं देखील सोशल मीडियात आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच सत्तेतील माणूस असू, मग तो काँग्रेसचा असू अथवा भाजपाचा असू, तो कोणत्याही पक्षात असला तरी देखील मी निवडणूक का हरलो याबद्दल प्रश्न विचारण्याचा अधिकार त्याला आपल्या भारतीय संविधानानं दिलेला आहे. कालपासनं देशभरामध्ये राहुल गांधी आणि तीनशे खासदारांनी संसद भवनापासून निवडणूक आयोगापर्यंत काढलेल्या या मोर्चाचं प्रश्न विचारण्याचं जे सत्र अवलंबवलेलं आहे, माध्यमांना मुलाखती ते देत आहेत, याबद्दल जनतेच्या मनात अनेक शंका कुशंका आहेत. मित्रांनो, या शंका कुशंकाचं काही महिन्याने कालावधीनंतर निरसन होऊ शकेल, परंतु ahilyanagar जिल्ह्यातील राजकारण, इथल्या निवडणुका या निश्चितच देशाला दिशा देणाऱ्या असतात. कारण बाळासाहेब विखे पाटील विरुद्ध यशवंतराव गडाख या लढतीनंतर निवडणूक आयोगामधील टी एन शेषन यांनी मोठे बदल केले होते.
तो आप तस्वीरें देख सकते हैं किस तरह से तमाम सांसदों को यहाँ पर रोका जा रहा है। तमाम सांसद शांतिपूर्ण तरीके से पार्लियामेंट जाना चाहते हैं, लेकिन उनको जाने से रोका जा रहा है और तमाम नेता आपको तस्वीरों में संघर्ष करते हुए दिखाई देंगे।
त्या बदलानुसार तिथून पुढच्या सगळ्या निवडणुका काटेकोर आणि शिस्तबद्ध पद्धतीने झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु गेल्या काही वर्षापासून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती त्यांच्या वेगवेगळ्या बनावट नोंदी, बोगस मतदार, सरकारी मतदान प्रक्रियेतील फसवणूक अशा प्रकारचे आरोप विविध राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी आणि नेत्यांनी केल्यामुळं माध्यमं आणि जनता बुचकळ्यात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यातीलच पुढची कडी अशी की ज्या राहुल गांधींनी काल तीनशे खासदारांसह संसदेपासून मोर्चा काढला, त्यांनी आपल्या ahilyanagar जिल्ह्यातील शिर्डी विधानसभा मतदारसंघाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. ती निवडणूक झाली प्रभावती घोगरे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये. या निवडणुकीमध्ये विखे पाटील यांचा विजय झाला तर काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती घोगरे या पराभूत झाल्या. परंतु निवडणुकीदरम्यान त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि तेच प्रश्न पुढे चालून राहुल गांधी यांनी देखील निवडणूक आयोग आणि जनतेसमोर मांडले होते. देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह दोनशे नव्याण्णव म्हणजे जवळपास तीनशे खासदारांनी काल आंदोलन केलं. संसदेपासनं निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत ते मार्च करीत असताना त्यांना संसदेच्या आवाराच्या जवळच अडवण्यात आलं, बॅरिकेड करण्यात आलं, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिथेच अनेक खासदारांनी निषेध केला, संताप व्यक्त केला. काहींनी बॅरिकेड्सवरनं उडी मारून पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांची कुमक मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी खासदारांना माघार घ्यावी लागली. नव्हे त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आलं आणि काही तासांनंतर त्यांची सुटका करण्यात आली. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राहुल गांधी यांनी सांगितलं, fight not for political reasons but it's to save constitution. म्हणजे हा राजकीय लढा नसून देशातील संविधान वाचवण्यासाठी हा लढा आहे. आणि एका व्यक्तीला एक मत देण्याचा जर अधिकार असेल तर एकच व्यक्ती दोन तीन चार ठिकाणी कसं काय मतदान करू शकते? फॉर्म सिक्सचा सुद्धा मिसयूज झालेला आहे. त्या ठिकाणी नवीन मतदारांसाठी हा फॉर्म असतो, परंतु या फॉर्मवरती साठ सत्तर ऐंशी वयाचे वृद्ध लोकांचं मतदान देखील, मतदान कार्ड देखील बनवण्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. हा लोकशाहीतील अधिकारांचा, घटनेचा मिसयूज काही अधिकाऱ्यांनी केल्याचा आरोप, निवडणूक आयोगाने केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. याला ते न्यू वोटर मॅन्युफॅक्चरिंग सिस्टीम असं देखील म्हणतात. त्याचबरोबर एका खोलीत साठ सत्तर ऐंशी शंभर मतदार कसे राहू शकतात, इतकं मतदान कसं असू शकतं, यावर देखील कर्नाटकमध्ये एका माध्यमानं रिसर्च केला आणि त्या ठिकाणी त्यांना आढळून आलं की जी अशी साठ सत्तर ऐंशी माणसं त्या खोलीच्या नावावरती नोंदवली होती ती लोक तिथं राहत नाही आणि ते कार्यालय भाजपच्याच एका माणसाचं असल्याचं देखील त्या मीडिया हाऊसनं त्या मुलाखतीतून, रिपोर्टिंगमधनं सिद्ध केलं.
एकंदरीतच बिहारमधील मतदार याद्या पुनरीक्षण म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन याद्वारे पासष्ट लाख मतदारांना वंचित ठेवलं जात असल्याची देखील अनेकांनी जाहीरपणे माध्यमांसमोर कबुली दिलेली आहे. मग निवडणूक आयोग की जो एकेकाळी आदर्श काम करायचा, या निवडणूक आयोगाच्या या वागणुकीवरती किंवा या पद्धतीवरती अनेकांनी आक्षेप घेतलेले आहेत. थोडे तिडके नव्हे तर देशभरातील तीनशे खासदार ज्यावेळेस एकत्र येतात, निवडणूक आयोगाला प्रश्न विचारण्यासाठी त्याच्या कार्यालयाकडे जायला निघतात, त्यांच्याशी चर्चा करण्याऐवजी त्यांच्याशी संवाद साधून त्यातील त्रुटी किंवा त्यांची बाजू यांची बाजू या दोन्ही घटनांचं व्यवस्थित विवेचन संशोधन करणं अपेक्षित असताना त्यांना तीसच खासदारांना आत येण्याची परवानगी दिल्याचं नंतर पोलिसांनी सांगितलं. हे काही असलं तरी भारतीय लोकशाही टिकली पाहिजे, जगली पाहिजे, वाचली पाहिजे आणि तिचा विकास झाला पाहिजे. कारण भारतीय राज्यघटनेमध्ये जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, नागरिकांचे हक्क कर्तव्य घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहेत किंवा लिहिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी ही होणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या शेजारीच असणाऱ्या बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान या ठिकाणी लोकशाहीचे कसे धिंडवडे उडाले आणि तेथील जनतेने किती मोठा उठाव केला या घटना आपल्यासमोर ताज्या आहेत. बांगलादेशमधील निवडणूक आयुक्त आणि पंतप्रधान शेख हसीना यांचे तेथील जनतेने काय हाल केले हे देखील आपण टीव्ही मीडियामध्ये बघितलेलं आहे आणि जगभरात देखील त्याचे पडसाद उमटलेले आहेत. श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या घरात देखील जनतेने घुसून उठाव केला आणि त्याला जाब विचारायला गेले असता त्याला तो देश सोडून पळून जाण्याची नामुष्की त्या श्रीलंकेच्या अध्यक्षावरती देखील आलेली आहे. पाकिस्तानमध्ये तर पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन तेथील न्यायालयानं त्यांना शिक्षा ठोठावल्याचं देखील आपण बघितलेलंच आहे. भारतातील लोकशाही ती सक्षम आणि सर्वांना हवी हवीशी वाटणारी की ज्यामध्ये तरतुदी या अतिशय चांगल्या आहेत. परंतु अनेकदा असं म्हटलं जातं की भारतीय लोकशाहीतील कलम घटनेत केलेलं जो समावेश आहे, सर्वसमावेशक, विविध जाती, धर्म, पंथ, गरीब, नीच, उच्च या सगळ्यांचा विचार त्या राज्यघटनेत केलेला आहे. त्यामुळे या घटनेबद्दल आपल्याला दररोज आदर वाटतो आणि त्या घटनेकडे बघूनच अनेकदा लोक म्हणतात, I will see you in the court. एकंदरीत निवडणूक आयोग ही स्वायत्त यंत्रणा आहे, जसं न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हे देखील स्वायत्त यंत्रणा आहे. तर या यंत्रणांनी जनतेच्या मताचा किंवा जनतेमध्ये असलेल्या प्रश्नांवरती स्वतः पी आय एल जनहित याचिका दाखल करून घेणं किंवा सुमोटो याचिका ते दाखल करून घेऊ शकतात. आपण बघतोय गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील दोन पक्षातील वाद, मग तो शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या पक्षांचं चिन्ह आणि तो पक्ष कुणाचा असावा याबाबत न्यायालयामध्ये याचिका दाखल आहेत, परंतु त्यावरती देखील सुनावणी सध्या होत नाहीये. अनेकदा तारीख पे तारीख सारखा प्रकार सुरू आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या मनात लोकशाही न्यायव्यवस्था याबाबत संभ्रम होताना देखील सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, डिजिटल याद्या आणि व्हिडिओ फुटेज जर निवडणूक आयोगाने दिल्या असत्या तर देशातील सर्वच विधानसभा लोकसभा मतदारसंघातील गोष्टींचं विश्लेषण किंवा संशोधन राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने केलं असतं, हे मात्र निश्चित. मित्रांनो, जर राहुल गांधी सांगतायत त्या गोष्टी जर खऱ्या असतील तर मग काय? जर राहुल गांधी सांगतायत त्या गोष्टी म्हणजेच बोगस मतदार तयार करणे, बनावट नोंदी आणि माहिती तयार करणं, सरकारी कामात अडथळा आणणं, मतदान प्रक्रियेत फसवणूक करणं, पुरावे नष्ट करणे यासारखे हे जे गुन्हे निवडणूक आयोग आणि त्यातील अधिकाऱ्यांवरती जर सिद्ध झाले तर त्यांना भारतीय न्याय संहिता म्हणजेच जुनं इंडियन पिनल कोडनुसार चारशे सतरा, एकशे शहाऐंशी, दोनशे एक, चारशे पासष्ट या कलमान्वये शिक्षा होऊ शकते. ती शिक्षा थोडी थाडकी नसून कमीत कमी तीन महिने तर जास्तीत जास्त सात वर्ष या लोकांना तुरुंगात राहू शकतं. त्याचे दुसरे राजकीय परिणाम म्हणजे या प्रक्रियेमधील उमेदवार हे अपात्र ठरतील, त्याचबरोबर सध्या झालेलं इलेक्शन हे रद्द होईल आणि पुन्हा निवडणूक ही घ्यावी लागेल. या सगळ्या गोष्टी होत असताना देशातील सामान्य जनतेला या माध्यमांमधनं जी माहिती मिळत आहेत, सोशल मीडियामधनं जी माहिती मिळत आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि त्यांच्या बरोबर असणारे तीनशे खासदार यांची भूमिका कुठे चुकते का? या देशातील लोकशाही किंवा निवडणूक आयोगामध्ये काही हेराफेरी काही लोक करत आहेत का, काही गुन्हेगार करत आहेत का, याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. असेच नवनवीन माहितीपूर्ण लोकशाही प्रधान व्हिडिओ बघण्यासाठी Godfather media channel subscribe, like, share करायला विसरू नका. धन्यवाद.